मित्रो नमस्कार, मी आपला मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रो, आपण आज कापसाला जवळपास चाळीस दिवस झाल्यानंतर एक फवारणी घेत आहोत. तरी मित्रो, कापसावरती बऱ्याच प्रमाणात मावा वगैरे आलेला आहे, अटॅक आलेला आहे. तरी त्यासाठी आपण आज पंधरा दिवस झाले सतत पाऊस धार पडल्यामुळे कापसावरती थोडं मा प्रमाणात मावा दिसत आहे, एक दहा ते वीस टक्के प्रमाणात. त्यासाठी आपण आणि त्याचप्रमाणे पाऊस जास्त असल्यामुळे वावरात कापूस थोडाफार छोटा राहिलेला आहे. त्यामुळे आपण एक कोणती फवारणी घेणार आहोत याबाबत आपण पाहणार आहोत मित्रो. चला तर मग आपण कोणती कोणती फवारणी घेणार आहोत. मित्रो, आपल्या कापूस जास्त पाऊस पडल्यामुळे आपल्या कापसाच्या जे मुळी असतात ते मुळीला पूर्ण पाऊस असल्यामुळे अन्नद्रव्य हे पुरवठा करण्यासाठी मुळीची वाढ खुंटते व त्यासाठी आपण आपण त्यासाठी घेणार आहोत एव्हरीग्रीनचे रूट बूस्टर. त्यामध्ये आपण पोटॅशियम ह्युमेट ह्युमिक, याला ह्युमिक ॲसिड असे म्हणतात. ह्युमिक ॲसिडचे कार्य असे आहे की मित्रांनो, आपल्या काप कपाशीतील पांढऱ्या मुळीला वाढ करून पिकाला लागेल ते अन्नद्रव्ये जमिनीतून घेण्याचे कार्य करते. त्यामुळे आपण घेत आहोत ॲग्रोमॅक्सचे रूट ह्युमिक, ते बी ऐंशी टक्क्यामध्ये ते एकेरी दोनशे पन्नास ग्रॅमचा हा डोस घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला मित्र प्रथमतः हे ह्युमिक ॲसिड एक दहा मिनटं विरघळून घ्यायचे असते मित्र. या पद्धतीने विरघळून घ्यायचे असते. विरघळून घेतल्यानंतर त्याच नंतर आपण आपल्या कपाशीवरती थोड्या प्रमाणात पिवळसरपणा दिसत आहे, त्यामुळे आपण थोडी मायक्रोन्यूटनची आवश्यकता असते. त्यामुळे आपण सोया कपाशीला पिवळसरपणा असल्यामुळे आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता, पाऊस पडल्यामुळे अन्नद्रव्याची कमतरता भागत आहे. त्यामुळे आपण त्याच बी एस एफ कंपनीचं लॅब्रिल T T M X two हे मायक्रोन्यूटन घेणारच आहोत मित्रो. व तसेच मायक्रोन्यूटनमध्ये आपल्या लॅब्रिलमध्ये आपल्या मायक्रोन्यूटनमध्ये जवळपास सात आठ घटक असून त्यांच्यामध्ये झिंक येते, कॉपर येते, लोह येते, बोरॉन येते, मेलेबिडम येते आणि सोडियम मल्टीडेम मॅग्नेशियम येते मित्रो. या सर्व घटक आपल्याला पिकाच्या वरतून द्यावा लागणार आहेत मित्रो. आपण खताच्या माध्यमातून तर आपण देऊ शकता, मिक्स मायक्रोन्यूटन खताच्या माध्यमातून आपण ते पण देऊ शकता, पण आपल्याला वरतूनही देणे आवश्यकता असते. कारण की पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला जास्त पाऊस असल्यामुळे खत पेरणे शक्य नसल्यामुळे आपल्याला पिकाच्या वरतून लवकरात लवकर देल तर लवकरात लवकर रिझल्ट मिळतो. त्यामुळे आपण वरतून देत आहोत. त्याचबरोबर आपण आपल्या कपाशीला बुरशी येऊ नये म्हणून आपण त्याच यू पी एलचे साप हे फंगीसाईड वापरणार आहोत मित्र. त्याच्यामध्ये कार्बोनिझम बारा टक्के तसंच मोनोकायझेट त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी या फॉर्ममध्ये असते. यू पी एल कंपनीची हे फंगीसाईड वापरणार आहोत. त्याचबरोबर आपल्या कपाशीवरती थोड्या प्रमाणात मावा दहा टक्के ते वीस टक्के मावा असल्यामुळे आपण टाटा प्रोडक्ट टाटा मेडाचे सिस्टमिक इन्स्टिसाईड मारणार आहोत मित्र, ते बी सतरा पॉईंट आठ एस एलचे. तरी अशा प्रकारे आपण ही फवारणी घेत आहोत, कारण की जेणेकरून आपल्या पिकावरती चांगला प्रादुर्भाव येईल आणि आपल्या पिकाची वाढ व आपल्या पांढऱ्या मुळाची वाढ होऊन पीक पुनश्च चांगल्या पद्धतीने हे होईल, त्यामुळे ही फवारणी घेत आहोत. तरी आपण हे अशा प्रकारे आपण ही फवारणी घेत आहेत. तरी आपण याचा व्हिडिओ मी अजून तुम्हाला आठ रोजाला याचा रिझल्ट आपल्याला दाखवणारच आहे, हा कोणत्या पद्धतीनं केलेला आहे आणि हा असा कसा आहे कापूस. तरी कृपया कोणी चॅनलवरती नवीन आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व एक व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.